यमुनोत्री ह्या ठिकाणी सर्व भाविक दर्शनासाठी गेलेले आहेत. ह्या ठिकाणी अत्यंत रमणीय वातावरणामध्ये सर्व भाविकांचं दर्शन होत आहे आणि हा छोटासा व्हिडिओ सर्वांना दाखवण्याचा हेतू आहे. या ठिकाणी गरम पाण्याचे कुंड आहे. या ठिकाणी जे शेड दिसत आहे त्या ठिकाणी ह्या ठिकाणी घोड्यांचा तबेला आहे. त्या ठिकाणी यमुनोत्री नदी, ह्या ठिकाणी उगमस्थान आहे यमुनोत्री. अत्यंत निसर्गरम्य वातावरणामध्ये हे तीर्थक्षेत्र आहे, अत्यंत सुंदर. सर्व भाविकांचे जवळपास दर्शन झालेले आहेत आणि काही भाविक दर्शनासाठी गेलेले. अत्यंत जास्त प्रमाणात गर्दी आहे यमुनोत्री ह्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी, उत्तराखंड.